अगं संपतायत की नाही तुमच्या सिरियल त्या?
अरे थांब जरा,
अरे काय थांब थांब, आणि काय लग्नानंतर होईल प्रेम. <laughs> अरे लग्नानंतर प्रेम संपतं. नुसता वाचा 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 चालू.
जरा बडबड थांबव तुझी. बघायला बसलं की तुझं चालू होतो लगेच.
काय केलं तुम्ही देशमुख? गुलाल पुसायचा होता, तुम्ही अख्ख्या भानगडभर पसरवून ठेवलाय.
लग्नानंतर होईल प्रेम. करा तिच्या आई.
तोच तर प्लॅन होता.
चला आटपा लवकर पण मग.
चल घे, बघ तुझ्या त्या फालतू बातम्या. दिवसभर आपलं काहीतरी काहीतरी वळकत बसायचं आणि आमच्या सिरियलला नावं ठेवायची. आता काय हल्ली नवीन कोण आलाय तो ट्रम्प, एवढा मोठा कोंबडा काढून मवाल्यासारखा फिरत असतो, काही वायफळ बडबड करत असतो आणि तुम्ही ते ऐकता. आणि फक्त त्याची बडबड नाही ऐकत, त्याच्यानंतर त्या यूट्यूब चॅनलवरती काय वेगळी वेगळी माणसं त्याच्याविषयी आपल्याला सांगत असता, ते पण अगदी मन लावून ऐकत असता. मला असं वाटतं मध्ये मध्ये तुमचे डोळे पण असे मिटत असतील, पण तुम्ही ऐकत बसता वेड्यासारखं. मला कळत नाहीये आपल्या इंडियाला प्रॉब्लेम काय आहे त्याचा, त्याचा प्रॉब्लेम काय झालाय इंडियावरती सारखं हे करायला.
काय माहिती आहे का ह्याच्यात तुला आता माहिती आहे का, युक्रेनचं आणि रशियाचं युद्ध चालू आहे. आपण त्याच्याकडून तेल खरेदी करतो, तर तेलाचं पेमेंट डॉलरमध्ये केल्यानंतर आपले जे पेमेंट त्याला जातं त्या पैशातून तो युद्धाची सामुग्री खरेदी करतो आणि युद्धात ती वापरतो. त्यावेळी युद्ध लांबलं जातं आहे. तर ट्रम्प म्हणतो युद्ध थांबवायचं असेल तर तुम्ही त्या रशियाकडून तेल घेऊ नका, नाही तर मी तुमच्यावर टॅरिफ लावेन.
अरे आत्ता गणपती झालेत, नवरात्र येणार, सण चालू होणार, दिवाळी येणार, आपल्याला तेल तर लागणार आहे. मग आम्ही ह्या वाण्याकडून घेऊ नाही तर त्या वाण्याकडून घेऊ, ह्याला काय प्रॉब्लेम होतोय? कमाल आहे याची, काय तरी बावळटसारखं बोलणं आहे त्याचं.
गुरुदेव दत्त गुरुदेव. पुतिन हिला माफ कर. तुला का पुतिन म्हणजे किराणा आणि भुसार मालाचा व्यापारी वाटला की काय, गोड तेल खोबरेल तेल विकायला? अरे काय देवा, पुतिन वीक तू असं कानावर पेन्सिल बिन्सिल मार. आणि आणि तुम्ही सिरियल बघा, तुम्ही सिरियल बघा, नंतर मी बघतो. हां, हे आपलं हे जिओ politics आहे आपलं काम.
द्या द्या, good good, thank you thank you.
हां, ट्रम्प पाहिला पुतिन, अरे काय रे तुझी अवस्था. पांडुरंग पांडुरंग.
नमस्कार.
नमस्कार.
मला वाटतं आपण फार दिवसांनी भेटतोय नाही का? तुमच्यासारख्या बऱ्याच मित्रांनी आम्हाला मेसेज करून सांगितलं की अरे खूप दिवसात तुमचा व्हिडिओ आला नाही, आणि असं मेसेज करून तुम्ही आम्हाला जागं केलं.
हम्म. हम्म.
आम्ही थोडे बाहेर गेल्यामुळे आमचे व्हिडिओ राहिले करायचे, पण आता पुन्हा चालू करत आहोत.
नमस्कार. हा व्हिडिओ जर जिओ पॉलिटिक्सवरचा तुम्हाला आवडला असेल तर कृपया लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबा, म्हणजे आमच्या पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील.
शेअर करा.
Cafe Laughter.
धन्यवाद.
धन्यवाद.